आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. लोककलावंत सांस्कृतिक विचार मंचच्या वतीनं संगमनेरच्या प्रांत कार्यालयावर भव्य मोर्चा काढला गेला. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांपासून हा मोर्चा ग्रामीण कलावंतांच्या पारंपरिक वाद्याच्या गजरात प्रांत कार्यालयापर्यंत पोहोचला. यामध्ये लग्नकार्यात संबळ, ताशा, डफ वाजवणारे कलावंत, दारोदारी भिक्षा मागणारे पोद्दार आणि पारंपरिक संगीत वाद्य कलावंत सहभागी झाले. संगमनेर, अकोलेसह जिल्हाभरातून ग्रामीण कलावंत या मोर्चात सामील झाले होते. राजर्षी शाहू महाराज ज्येष्ठ साहित्यिक कलावंत मानधन योजना लागू करावी, ग्रामीण लोक कलावंतांचा शासनाच्या वतीनं विमा काढावा, लोककलावंतांना ST railway प्रवास मोफत करावा, कुठलाही निकष न लावता कलावंतांना घरकुल योजनेचा लाभ द्यावा, ग्रामीण कलावंत असल्याचा दाखला मिळावा, गरीब आणि ग्रामीण कलावंतांना कला साहित्य मोफत मिळावं, यासह विविध मागण्या या मोर्चातून केल्या गेल्यात. शासनानं या सर्व मागण्यांचा विचार करावा अशी मागणी लोककलावंतांनी केली आहे.
लोककलावंत सांस्कृतिक विचार मंच महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या वतीने आज कलावंतांच्या काही विविध मागण्याकरता आपण प्रांताधिकारी साहेबांना एक निवेदन देत आहोत. त्यामध्ये लोककलावंतांच्या व ग्रामीण लोककलावंतांच्या जर अशा प्रकाशाने पाहिल्या तर अशा मागण्या आहेत, त्या मागण्या शासनाने मान्य कराव्यात. दुसरं सांगण्याचं तात्पर्य असं आहे की लोककलावंतांना आज कुठंच न्याय नाहीये. जे ग्रामीण कलावंत आहे ते अतिशय भरकटलेल्या अवस्थेमध्ये आहे. शासनाच्या आमच्या विनंती आहे का 11 मागण्या आम्ही या पत्रामध्ये नमूद केलेल्या आहे, त्या 11 मागण्या आम्ही शासनाला सुपूर्द करत आहोत. लोककलावंतांकरता जी राजर्षी शाहू महाराज मानधन योजना आहे त्या मानधन योजनेद्वारे ती योजना फक्त मोठ्याल्याच कलावंताकरता मर्यादित राहते, सर्वसामान्य कलावंतांचा विचार केला जात नाही. परंतु या लोककला सांस्कृतिक विचार मंचाच्या वतीने सर्व ग्रामीण कलावंत एकत्र आणून या ग्रामीण लोककलावंतांना न्याय देण्याचं काम आम्ही करणार आहोत. आणि आमच्या ज्या 11 मागण्या आहेत त्या 11 मागण्या त्या अशा पद्धतीने आहेत की लोककलावंतांना प्रत्येक जिल्ह्याला 100 प्रस्ताव शासन देत आहे, परंतु आम्हाला 500 प्रस्तावाची पाहिजे, कारण आमचे कलावंत जास्त आहेत, त्यामुळे 500 शासनाने त्याचा 500 कलावंतांना मानधनाची व्यवस्था करावी. त्याच्यानंतर दुसरी मागणी आमची अशी आहे की लोक कलावंतांना आरोग्य सुविधा ही मोफत मिळाली पाहिजे. त्याच्यानंतर तिसरी मागणी आमची अशी आहे की विमा उतरवला पाहिजे प्रत्येक कलावंताचा. चौथी मागणी अशी आहे की प्रत्येक तालुक्यामध्ये कला भवनाची निर्मिती झाली पाहिजे व त्यास कवी वामनदादा कर्डक असे नाव देण्यात आले पाहिजे. म्हणजे अशा सर्वत्र ज्या कलावंताच्या मागण्या आहेत त्या आम्ही शासनापर्यंत पोहोचवण्याचा काम करत आहोत. आणि दुसरा प्रश्न असा आहे की जे कलावंत आहे, ग्रामीण कलावंत, आता तुम्ही बघितल्या अतिशय उत्कृष्ट कलावंत आहे, परंतु त्यांचा कुठेही शासन दरबारी त्यांचा कुठे विचार केला जात नाही. त्यामुळे शासनाने जे उत्कृष्ट जे कलावंत आहे त्या कलावंतांना एक शासनाचा कलावंत म्हणून त्यांनी प्रमाणपत्र घोषित करावे. आणि जसं तुम्हाला जर वाटत असेल का हा कलावंत ओरिजिनल डुप्लिकेट आहे तर त्याची चाचणी पडताळणी करण्यात यावी व त्या कलावंताला महाराष्ट्र शासनाचा कलावंत आहे असं घोषित करण्यात यावे. ह्या संघटनेचं उद्दिष्ट एवढंच आहे की ग्रामीण कलावंतांना सर्वत्र शासनाचे नियम, शासनाच्या योजना व शासनाचे सहकार्य लाभलं पाहिजे आणि या कलावंतांना न्याय मिळावा एवढीच अपेक्षा करतो.
माझं 72 वर्षाचं वय आता रनिंग चालू आहे. यापूर्वी मी 4 वेळा शासनाकडे माझा प्रस्ताव, मी कलाकार आहे असा प्रस्ताव मांडला, परंतु शासनाने माझ्याकडं दुर्लक्ष केलं आणि आज रोजी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, श्री छत्रपती शिवाजी महाराज आणि यांच्या हे लोककलावंताचे जे अध्यक्ष आहेत हे गौनेरजी सरोदे साहेब यांच्या माध्यमातून आज रोजी माझं प्रकरण ऑनलाईन करून त्यांनी दिल्लीला पाठवलंय, शासनाकडे पाठवलंय आणि थोडीशी आशा निर्माण झाली आणि म्हणून मी आज 4 वेळा प्रकरण करून वंचित राहिलो, परंतु मला आता आशा वाटायला लागली की माझं प्रकरण 100% होईल असं मला खात्री वाटते. परंतु आजपर्यंत मी लोकांचे भरपूर मनोरंजन केले, सनई वाद्यातून, संबळ वाद्यातून, कीर्तनातून, भजनातून आदी करून मी भरपूर समाज प्रबोधन केलंय, परंतु दुर्लक्ष केलं. परंतु आज अकोल्याचे सन्माननीय गौनेरजी सरोदे साहेब यांनी माझी घरी येऊन मुलाखत घेतली, माझी परिस्थिती पाहिली आणि मग त्यांनी मला असं आश्वासन दिलं की तुमचं प्रकरण, तुमचं प्रस्ताव माझ्याकडे द्या, मी त्यासाठी प्रयत्न करीन. आणि म्हणून आज संगमनेरमध्ये जो मोर्चा होता त्या मोर्चासाठी मी आलो आणि साहेबांनी माझं यापूर्वीच प्रकरण प्रस्ताव पाठवलेला आहे.
या पारंपरिक वाद्यांच्या गजरात प्रांत कार्यालय दुमदुमून गेलं, तर नायब तहसीलदार यांनी मोर्चेकऱ्यांचं निवेदन स्वीकारलं. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.